मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 20). आता पुढे. गिरिजा रस्त्याने एकटी जात असताना तिचं मन तिलाच खात होते. रात्री इतका वेळ आपण थांबायला नको होतं, एक मन म्हणत होतं. मग दुसरं मन सावरत होते. असू दे, आता जवळच तर जायचं आहे, पटापट चाल. तुझी काही चूक नव्हती. ते काम इतकं महत्त्वाचे होते. उद्या खूप इम्पॉर्टंट शूट होते. त्यामुळे ते काम झाले याचे तिला समाधान होते. कदाचित उद्या अभयही येईल ऑफिसला. त्याला जेव्हा कळेल की मी आता स्नेहासोबत राहत नाही, काय वाटेल त्याला? मी का त्याचा विचार करते? काहीही वाटू दे. तो माझा मित्र नाही आणि मला त्याच्याशी मैत्रीही ठेवायची नाही. कुणाच्या आयुष्यात माझ्यामुळे प्रॉब्लेम नकोत. मी स्नेहापासूनही आता थोडे दूर राहायला हवे. तिच्या आयुष्यात माझ्यामुळे काही विरजण पडायला नको. गिरिजा विचारात मग्न असताना कुणीतरी मागून शिट्टी मारली. तिने दुर्लक्ष केलं आणि तिकडे पाहायला टाळत ती वेगाने चालू लागली. पण मग तिला तिच्या मागून काही पावलांचा आवाज आला आणि हसण्या खिदळण्याचा आवाज येत होता. ती खूप घाबरली होती, तरीही ती चालतच राहिली. ए क्या बोलती तू? पाठून एका मवाली मुलाचा आवाज आला. ए क्या मै बोलू? दुसऱ्या पावलांचा आवाज आला आणि गाण्याचा आवाज आता खूप जवळून येत होता. सुन सुना. ते दोघे आता तिच्यापुढे तिची वाट अडवून म्हणत होते. ती बाजूने जाण्यासाठी रस्ता शोधत होती. आती क्या खंडाला? त्यांचे चेहरेही पाहायला तिला भीती वाटत होती. तिला भीतीने वात झाला होता. पण ती मागे पुढे होत होती. ए बोल ना. गिरिजा गप्पच भीतीने तोंडून शब्द फुटेना की तिला तिच्या मागून आवाज आला. क्या करू आके मैं खंडाला? तिला आवाज ओळखीचा वाटला म्हणून तिने मागे वळून पाहिले तर अभयचा होता. त्याला पाहून तिला आनंद वाटला आणि धीरही आला. ते दोघे मवाली पण त्याच्याकडे पाहू लागले. अबे तू कोण है? एकजण. जा यहाँ से, निकल. दुसरा. क्यूँ मुझे नहीं लोगे खंडाला? मेरे को भी आना है. अभय त्यांच्या गळ्यात पडत म्हणाला. ए दूर हट, कौन है तू, जा रे. दुसरा. क्यूँ मैं नहीं अच्छा लगता तुमको? तो मुद्दाम. अशा सिच्युएशनमध्ये पण याला काय सुचतं बाबा. तिला त्याची ॲक्टिंग पाहून हसू आले. ए तू क्या गले पड रहा है? हम उसको छेड रहे है, तू जा यहाँ से. एकजण रागाने बोलला. तो इतनी जोर से क्यूँ गाना गाया? फिर मेरा दिल गया ना तेरे मीठी आवाज पर. अभय त्यातील एकाची हनुवटी पकडत म्हणाला. अरे निकल यहाँ से, ये पागल लगता है कोई. ते दोघेही पळाले.
तसे अभय आणि गिरिजा दोघे त्यांना पाहून हसले. काय तू अभय? गिरिजा हसत म्हणाली. काय मी? तू कुठे निघाली होतीस एवढ्या रात्री ते सांग आधी. अभय संतापाने म्हणाला. मी घरी जात होती. गिरिजा शांतपणे म्हणाली. मग इकडे कुठे? अभय म्हणाला. मी रूम चेंज केली आहे. गिरिजा बोलतच होती की अभय चकित होऊन म्हणाला. काय? पण का? मला का नाही सांगितले? तुला काय सांगायचं त्यात? ती निष्क्रियपणे म्हणाली. मी चांगली रूम पाहून दिली असती ना. अभय म्हणाला. नको, मिळाली मला चांगली रूम. नक्की का? हो नक्की. मग चालत का जात होतीस? अभय म्हणाला. रिक्षा नव्हती म्हणून रिक्षा स्टॉपवर जात होती. गिरिजा म्हणाली. चल मी सोडतो. अभय. पण तुझी गाडी कुठे आहे? अगं चालत येतो सोडायला असली म्हणून काय झालं? मेरा बडा दिल तो है. अभय म्हणाला. पण मग तू कुठे जात होतास? गिरिजा. मी पण आत्ता ऑफिसमधून निघालो. तुला जाताना पाहिले. आवाज पण दिला पण वाऱ्याच्या उलट प्रवाहामुळे कानापर्यंत माझा आवाज गेलाच नाही बहुतेक. अभय मुद्दाम तिची खिल्ली उडवत म्हणाला. तू इतका वेळ माझ्यामागे चालत होतास? गिरिजा म्हणाली. ॲटिट्यूड ठेवलास ना तरच इथे टिकू शकतेस. उगाच वाट टाकून पळत जाऊ नकोस. तिथे टॅक्सी स्टँड आहे, घरी जा. काही वाटले तर मला कॉल कर. मला अजून बरीच कामे उरकायची आहेत. बाय. असे म्हणत तो निघून गेला. गिरिजा त्याला पाहतच राहिली. काय बोलला होता तो आता? त्याचा प्रत्येक शब्द बरोबर होता. अगदी तशीच होती ती. मंद, मिळमिळ, बिनडोक. त्यामुळेच तर आज तिथे उभी होती ती. कधीच स्वतःच्या हक्कासाठी लढली नाही. नेहमी परिस्थितीतून पळ काढत राहिली. आई वडिलांना लग्नासाठी नकार देऊ शकली नाही. नवऱ्याच्या त्रासापासून पळत राहिली. पुन्हा जेव्हा माहेरी अडचणी आल्या तेव्हा पळून इकडे आली. पण कधीच ठामपणे म्हणाली नाही की मला हे नको आहे, मला हे हवे आहे. त्याच्या एक वाक्याने तिला स्वतःमधल्या असंख्य चुका दिसल्या, ज्या तिने कधीच पाहिल्या नाही. नेहमी नशिबाला आणि देवाला दोष देत राहिली. गिरिजा रूमवर पोहोचली. फ्रेश होऊन तिने पटकन थोडीशी खिचडी बनवली. एकटीने जेवायचे म्हणजे तिच्यासाठी शिक्षाच होती. काय सुरू आहे आपल्या आयुष्यात? परत तेच तेच प्रश्न सतावत होते. ती स्वतःच स्वतःला धीर देत होती. समजावून सांगत होती की तू काहीही चुकीचं करत नाहीस. गिरिजाला घरी जाण्याची खूप इच्छा होती, पण भीतीही होती. घरातले काय रिॲक्ट करतील? आधीच तिच्या घरातले खूप स्ट्रिक्ट होते. ते तिला पुन्हा इकडे येऊ देतील का की नाही हा प्रश्न तर होताच. आजीकडून तिला आदितीबद्दल समजत होते. 3 महिने होऊन गेले होते. आदिती तिच्यापासून दूर राहत होती. आता तिला सवय झाली होती. सवय झाली असली तरी ती रोज तू कधी येशील गं असे तिला विचारून तिला निःशब्द करून टाकत होती. दुसऱ्या दिवशी गिरिजा घरी अंधार पडण्याच्या आत लवकरच आली. आज ती राहत असलेल्या फ्लॅटच्या बाजूच्या दाराकडे तिचं लक्ष गेलं. आज लॉक नव्हता. तिथे बाजूला माझा छोटा डिकरा राहतो. काही मदत लागली तर त्याला सांग असे त्या आजी तिला म्हणाल्या होत्या ते तिला आठवले. तिने घरी कॉल केला होता पण बाजूने खूप टकटक सुरू होती. तिला नीट ऐकू येत नव्हते. वर त्या ठोकाठोकीमुळे डोके उठले होते ते वेगळेच. रात्री झोपण्यापूर्वी काम करत असताना तिने फोनमध्ये मराठी गाणे लावले होते. तिच्या आवडत्या अल्बममधले एक गाणं. ती त्या गाण्यात इतकी हरवली होती की तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले की बाजूने जोरजोरात गाण्याचा आवाज आला. कोण आहे हा माणूस? एवढ्या जोरात का गाणी लावली आहेत? इथे सांगायला जायचे म्हणजे उगाच वाद नको म्हणून ती कानात बोळा घालून झोपली. पण तरीही झोप लागत नव्हती. ती उठली आणि जाऊन पलीकडे दार ठोठावले. बरेचदा दार वाजवलं. त्यानंतर कुणीतरी दार उघडले आणि पाहते तर काय? अभय? तू? ती चकित होऊन त्याला पाहतच राहिली. तो नुकताच आंघोळ करून फ्रेश झाला होता आणि टॉवेल गुंडाळून ओल्या केसांनीच दार उघडायला आला होता. त्याला तसे पाहून गिरिजा खाली जमिनीकडे पाहू लागली. तू इथे कसा? कोण? मी की झुरळ? खाली का पाहत आहेस? आणि तू इथे? मला भेटायला येणार होतीस तर कॉल करायचा ना? अभय खुश होऊन म्हणाला. भेटायला? म्हणजे तू इथे राहतो? गिरिजा चकित होऊन म्हणाली. हो, मी इथे या फ्लॅटमध्ये राहतो. अभय म्हणाला. एकटाच? ती. नाही, माझ्यासोबत झुरळे, कीटक आणि त्यांच्या बायका पोरं पण राहतात. तो हसत म्हणाला. काय? ती. अरे काय गिरिजा तू पण. कोण राहणार आहे माझ्यासोबत? तुला माहीत आहे ना मी सिंगल आहे. आत ये. अभय आपुलकीने म्हणाला. पण मी तर तुला पाहिले नाही यापूर्वी. कधीपासून राहतो तू इथे? गिरिजा डाऊटफुली विचारू लागली. तू आधी पण आली होतीस का इथे? कधीपासून म्हणजे? तू कसले इन्व्हिटेशन करायला आली आहेस का? अरे मला इथे येऊन खूप दिवस, खूप महिने झाले आहेत. हे बघ आत्ताच आंघोळ करून आलो आहे. दुसऱ्यांच्या घरात थोडी आंघोळ करेन मी? इथे भिंतीवर माझा हँडसम फोटो पण आहे. आत येऊन पाहू शकतेस. तो फोटोकडे इशारा करत म्हणाला. आता संध्याकाळीच तो फोटो लावत होतास का तू? गिरिजा म्हणाली. हो, पण तुला कसे कळले? हां बरोबर, तू माझा स्टेटस पाहिला असेल. अभय गेस करत म्हणाला. तिकडे गिरिजा दात ओठ खात या फोटोसाठी हा एवढी टकटक करत होता. मग तुला माझा पत्ता कसा सापडला? असे तर नाही ना की तू माझा पाठलाग करून शोधलास? तो दाराआड लपत म्हणाला. बोल निवांत, मला माहितेय तू मलाच भेटायला आली आहेस. पण लाजत आहेस. घाबरू नको, मी कपडे घालून येतो. तो आत गेला. ती मात्र कुठून दुर्बुद्धी सुचली इथे राहायला येण्याची हाच विचार करत होती की तो लगेच कपडे घालून आला पण. तू अजून बाहेरच उभी आहेस? तसे नाही, मी तुला भेटायला नाही आली. मी तुझ्या शेजारी राहतात त्यांना भेटायला आली आहे. गिरिजा म्हणाली. पण माझ्या शेजारी तर कुणीच राहत नाही. कुणी टिकले तर ना? हाहाहा. तो हसत म्हणाला. ती मनाशीच, ते पण खरं आहे. तेव्हाच त्या आजी मला म्हणाल्या होत्या भाडे देऊ नको पण राहा. मग मी पत्ता चुकली असेल. बरं मी निघते. ती जात. अरे आता इथपर्यंत आली आहेस तर आत ये ना. काय तू? अभय तिला अडवत म्हणाला. नाही नको, नंतर येईन कधीतरी. ती म्हणाली. पण मग तू अशीच आली होतीस का? पर्स मोबाईल कुठे आहे? तो तिच्या हातात बघून म्हणाला. ते खाली टॅक्सीमध्ये आहे. मी लगेच येणार होती म्हणून ठेवले खालीच. काय तू? त्याने टॅक्सीवाल्याने चोरले तर? तो म्हणाला. नाही, तो नाही करणार, विश्वासातला आहे. ती खोटं हसत. अच्छा, म्हणजे मी विश्वासातला नाही हो ना? तो भुवया उंचावत म्हणाला. पण आता मला घाई आहे, मी जाते. तू पण झोप. बाय. ती म्हणाली आणि जाऊ लागली. थांब, मी टॅक्सीपर्यंत सोडतो. तो म्हणाला. नाही नको. ती घाईतच म्हणाली. का? तो प्रश्नार्थक पाहत म्हणाला. असेच. ती किंचित हसत. गिरिजा, तू ठीक आहेस ना? हो ठीक आहे ना, तू जा झोप. ती म्हणाली. मी झोपणारच आहे, पण तू का अशी पळत आहेस आणि विचित्र वागत आहेस? तो गोंधळून पाहत होता. ती काही बोलणार तोच गिरिजाचा मागून आवाज आला. अरे डिकरा, तू आलास? मी तुला खूप मिस केलं बेटा. त्या आजी येऊन त्याचा गाल ओढत म्हणाल्या, ओ my darling, मैंने तुम्हें बहुत मिस किया. अभय पण त्यांना मिठी मारत म्हणाला. तेवढ्यात गिरिजा हळूच तिथून निसटली. इकडे गावाला घरी गिरिजाची वहिनी ज्योती आदितीला राग करत होती. आदिती थोडी खट्याळ होती पण ज्योती विनाकारण तिच्या वाटेला जाऊन तिला त्रास द्यायची आणि दोघींमध्ये वाद होत होते. बाई बाई, किती वात्रट पोरगी आहे ही. इतके दिवस झाले ताई येऊन तिला घेऊन जायचं ना. ती काय आपली जबाबदारी आहे का? त्यांना स्वतःच्या मुलीची अजिबात काळजी नाही. ज्योती पाय आपटत खोलीत येत बडबडू लागली. त्यावर गिरिजाचा भाऊ सौरभ तिला शांत राहा असे खुणवत होता. तुम्ही मलाच शांत करा आणि पोसा तुमच्या भाचीला आयुष्यभर. मला काय, मी तर नोकर आहे ना घरातली. ज्योती रागाने म्हणाली. अगं त्यात काय एवढे नोकर म्हणतेस? आई आजी बघतात ना तिला, तू का त्रास करून घेतेय? तो म्हणाला. अरे पण तिला चार टाईम खायला लागते, ते कोण बनवून देते? मीच ना? ती चिडून म्हणाली. अगं किती खात असेल ती, एवढीशी चिमणी, थोडी मस्तीखोर आहे पण चालायचंच ना गं. तो म्हणाला. थोडी मस्ती?
जीव घेईल ती एक दिवस माझा, तेव्हा कळेल तुम्हाला. तुम्हाला तर तिचीच आणि तुमच्या बहिणीची दया येणार. माझं कुणी विचार करत नाही इथं. अगं ताई तिला घेऊन जाणार आहे लवकरच. अजून तिचं बजेट नाही बसले. तो तिला समजावत म्हणाला. हो का? ही फक्त कारणे आहेत जबाबदारी झटकायची आणि तिकडे मस्त मज्जा करत असेल. ज्योती म्हणली. ज्योती तू शांत हो बघू. का उगाच चिडचिड करत आहेस? तो तिला समजावत होता. म्हणजे मी काही बोलायचं पण नाही या घरात. असो, पोसा तुमच्या बहिणीला आणि तिच्या मुलीला आयुष्यभर. मी पण जाते माहेरी निघून. असे म्हणत ज्योती गेली. तिच्या खोडकर स्वभावाची सौरभला सवय झाली होती. सौरभला आदितीचा फारसा त्रास नव्हता. पण गिरिजावरचा राग ती आदितीवर काढत होती. गिरिजाने आयुष्यात पुढे जावे अशी तिची इच्छा नव्हती. इकडे अभय गिरिजाच्या मागे खाली पार्किंग फ्लॅटमध्ये गेला होता. पण ती कुठे दिसली नाही. त्याने तिथे उभा राहून तिला कॉल केला पण तिने रिसीव्ह केला नाही. कुठे गेली ही? आत्ता फोन पण नाही उचलत. पुटपुटला आणि वर निघून गेला. गिरिजा जिन्याच्या एका बाजूला लपलेली होती. तिने अभयला खाली जाताना पाहिले तेव्हा ती वर गेली आणि पटकन रूममध्ये जाऊन दार लावून घेतले. हुश्श! हे परमेश्वरा, हे काय सुरू आहे माझ्या आयुष्यात? एका संकटातून सुटले की दुसरं हजर. आता हा अभय पण इथेच राहतो का? स्नेहाला कळले तर काय वाटेल तिला? त्यात तो पुढे काय बोलावे यासाठी तिला अचूक शब्द मिळेना म्हणून ती गप्प. मग तिच्या मनात आले, मी इथे राहते हे त्याला सांगायला हवे होते का? नाही, नको. जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत लपायचे हे ठीक राहील. त्याला हँडल करायचे म्हणजे अजिबात सोपे काम नाही. गिरिजा सकाळी लवकर ऑफिसला गेली. आज मॅगझिनसाठी महत्त्वाचे शूट होते. गिरिजा लिफ्टमधून ड्रेसिंग रूममध्ये सामान घेऊन जात होती. आतापर्यंत तिच्या बऱ्याचशा खाली वर 4-5 फेऱ्या झाल्या होत्या. त्यात प्रत्येक फेरीला काही ना काही. आता पुन्हा ती वर जाण्यासाठी लिफ्टजवळ थांबली की तिला खालून वर येणारा लिफ्टमध्ये अभय दिसला. तोही वर जात होता. त्याला लिफ्टमध्ये पाहून ती चढू की नको अशा विचारात उभी होती. तिच्या हातात एक ड्रेस आणि एक कोट होता आणि खांद्यावर तिची छोटी पर्स. तो त्याच्या हातात असलेला कॅमेरा बाजूला ठेवून म्हणाला. त्याने तिच्याकडे पाहत होता. गिरिजा चढत नव्हती. काय झाले आता? ये लवकर. हे का माझे घर आहे का की मी आमंत्रण दिल्याशिवाय तुला आत येता येणार नाही. तो ठोमणा मारत म्हणाला. काल ती त्याच्या घरी आली नाही याचा त्याला राग आला होता. तसे नाही, मी काही वस्तू विसरली तर नाही ना हे आठवत होती. ती आत येऊन किंचित हसली. हो अच्छा, तू माणसे विसरली आहेस तर वस्तू काय लक्षात राहणार तुझ्या? तो चिडून म्हणाला. काय झाले असे बोलत आहेस? ती काही न समजल्यासारखे म्हणाली. तुला माहितेय काल तू माझ्या स्वप्नात माझ्या घरचं दार वाजवत होतीस. अभय म्हणाला. नाही, ते मी खरंच आली होती गिरिजा. खरंच आली होतीस का? मग आत का नाही आलीस? अभय भुवया उंचावत म्हणाला. गिरिजा म्हणाली. खरंच आली होतीस का? मग अशी न सांगता का गेलीस? तो भुवया उंचावत म्हणाला. मी कुठे न सांगता गेली? तुला म्हटले होते ना मी जाते म्हणून. ती म्हणाली. पण तू आत का नाही आलीस? तो तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. कारण मला उशीर होत होता म्हणून मी घाबरली. मग दार का एवढे वाजवत होतीस? तो थोडा पुढे होऊन. ते मी तसेच. मला वाटले की तिथे दुसरे कुणी राहत असेल, पण तू होतास. ती पटकन बोलून गेली. मग तोंडावर हात ठेवत गप्प झाली. अच्छा, म्हणजे तू दुसऱ्या कुणाला तरी भेटायला म्हणून आली होतीस आणि मी दिसलो म्हणून तू काहीही न बोलता निघून गेलीस. मी तुझा कुणी नाही ना? लफंग आहे ना मी? माझ्या घरी पाय ठेवले तर पाप लागेल ना तुला? तो एकेक बोलतच होता. मला नव्हते माहीत तू एवढा चिडशील. I am sorry. Girija बिग्गीबिल्ली होऊन बोलू लागली. आवाज पण बारीक झाला होता. तुला वाटतं का तुझ्या या सॉरीमुळे मी सगळं विसरेन? No way, wait and watch. तो तिला डोळ्यांनीच खुन्नस देत म्हणाला आणि लिफ्ट थांबली तसे तो निघून गेला. गिरिजा ड्रेसिंग रूममध्ये कपडे अरेंज करत होती. एकीकडे मायरा तिला ऑर्डर सोडत होती. गिरिजा आता पूर्णपणे तिच्या कामात फोकस करत होती. त्यामुळे तिला कुणाच्या तिथे वागण्याचा काही फरक पडत नव्हता. फरक पडत होता तो फक्त अभयजवळ असण्याचे. बाहेर स्टुडिओमध्ये शूट सुरू होता. अभय पण तिकडे होता म्हणून गिरिजा बाहेर शूट पाहायला जायचं टाळत होती. गिरिजा, तू इथे काय करत आहेस? तिकडे शूट सुरू आहे. तू तिकडे मॉडेल्सना ड्रेस कॅरी करायला मदत कर जा. इथे आता तुझं काही काम नाही. मायरा बाहेरून येत गिरिजाला म्हणाली. तसे गिरिजा तिथून बाहेर गेली. एका मॉडेलचा ड्रेस प्रमाणापेक्षा मोठ्या घेरचा होता. त्यामुळे तो सेट करायला तुला जावे लागेल. अभय फोटो काढत होता. आज नवीन मॉडेल शूटसाठी आली होती. गिरिजा तिचा ड्रेस नीट सेट करून जात होती की अभयने तिला आवाज दिला, ओ चष्म्यावाल्या बाई.
जरा इकडे या. अभय म्हणाला तसे गिरिजा पलटून रागाने त्याच्याकडे पाहू लागली. हो तुम्हीच. त्यांचा ड्रेस जरा हवेत धरून राहा. अभय तिला ऑर्डर देत म्हणाला. तिने तसेच केले. तिथे आलेली नवीन मॉडेल केतकी ही अभयला पाहून विनाकारण स्माईल देत होती. अभय केतकीला फोटोसाठी सूचना करत होता. गिरिजा मागे ड्रेस नीट करत होती. अभय विनाकारण तिला वायफळ कामे लावत होता. त्यानंतर केतकी ड्रेस चेंज करून आली. तिने फॅन्सी गाऊन घातला होता. त्याला साडीचा लूक होता. खांद्यावर मोठा पदर जो फोटोत उडताना दाखवायचा होता. त्यासाठी समोर मोठा फॅनही लावला आणि तिचा पदर गिरिजा पकडून उडवू लागली. गिरिजाची चांगलीच धावपळ झाली होती. तिला कामे लावून आनंद घेत होता तो. गिरिजा कधी इकडे तर कधी तिकडे फिरत होती. मध्ये थोडा ब्रेक झाला तेव्हा केतकी अभयजवळ येऊन तिचे फोटो कॅमेऱ्यात पाहू लागली. Oh my god, those photos are amazing. तू अगदी परफेक्ट क्लिक केले आहेत. You too good. Ketaki खुश होत म्हणाली. Thanks beauty. Credit goes to you. असे म्हणत तो हसला. गिरिजा तिथे वस्तू आवरत एकीकडे त्यांच्याकडे पाहत होती. हा बघ झाला लगेच सुरू आणि स्नेहा त्याच्यासाठी चांगली स्थळे नाकारत आहे आणि हा इथे या प्रेक्षणीय स्थळांना भेट देत आहे. तिकडे अभयचं अचानक बोलता बोलता गिरिजाकडे लक्ष गेले तरी ती त्या दोघांना पाहून न पाहिल्यासारखे दूर पाहू लागली. ही गिरिजा पण ना अशी विचित्र का वागते माझ्याशी? नक्की काय विचार करत असेल ती माझ्याबद्दल? तिच्या मनातले जाणून घ्यायचे म्हणजे मला घोर तपश्चर्या करून देवाकडून वर मागून घ्यावे लागेल. तेव्हा कुठे मला कळेल की ही अशी का वागते. मित्रांनो, आमचा हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की म्हणजे नक्की कळवा आणि आमच्या ह्या व्हिडिओला जरूर जरूर एक लाईक करा. आणि तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर भेट देत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ रोज तुम्ही पाहू शकता. कथा.